चला मस्त चूल पेटवली आहे, मस्त पाणी ठेवलं आहे तापायला आपल्याला. ते कशासाठी तर आपल्याला व्हेज बिर्याणी बनवायची आहे. त्यासाठी तर मी ना अर्धं पातेलं पाणी ठेवलं आहे. त्यासाठी तर मी दिल्ली राईस घेतलेला आहे तांदूळ, तुम्ही कुठला पण घेऊ शकता तुमच्या आवडीचा. अर्धाच आपल्याला भिजत घालायचा म्हणजे तांदूळ आपला चांगला फुलतो. इथं मस्त फ्लावर घेतला आहे मी, टोमॅटो, बटाटा, वाटाणा आणि फ्लावर एवढंच घेतलं आहे आणि पनीर. आता मस्त आपल्याला ह्याच्यातनं तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे, खडा मसाला घ्यायचा आहे. तेजपत्ता, लवंग, मिरी आणि हे टाकून घेतलेलं आहे मी दालचिनी. आता हे उकळी ऊस तर टाकून घ्यायचं. उकळी आली की भात लगेच टाकून घ्यायचा आपल्याला पाण्याला.
आता मस्त तांदूळ शिजवून घ्यायचं.
आपल्याला ऐंशी टक्केच फक्त भात शिजवून घ्यायचा आहे, शंभर टक्के भात शिजवून घ्यायचा नाही.
कुठे?
म्हणजे आपल्या ग्रेव्हीबरोबर छान फुलतो भात आणि मस्त बिर्याणी होती आपली. आता मस्त इथं मी ऐंशी टक्के भात शिजवून घेते.
चांगलं शिजवून घ्यायचं.
आता मस्त आपला भात शिजून झाला आहे, याला थंड करायला ठेवू. तोपर्यंत इकडं आपण भाजीची तयारी करू आता मस्त मसाल्याची. आता मी पनीर पावशेर घेतलं आहे, कांदा, टोमॅटो आणि नॅप वाटाणा घेतला आहे. ह्याच्यासाठी मी मसाले घेतले तर बिर्याणी मसाला, धना पावडर, हळद पावडर, गरम मसाला हे घेतलेला आहे. आता मस्त तेल टाकलं आहे, तेल तापूस तर मस्त आपण त्यात आता आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत. आलं लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेतली त्यात आणि कोथिंबीर थोडीशी. छान असायला परत घेऊ परतायचं आहे आपल्याला छान. आता ह्याचं चुलीवरची बिर्याणी खूप छान होती, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशी चुलीवरची मस्त अशी व्हेज बिर्याणी. मस्त कांदा टाकून घेतला, साधे सिंपल आहे आपलं, हाय अशीच. आपल्या घरात तर का सगळ्या भाज्या असतात. मस्त टोमॅटो, कांदा, तुम्हाला वाटलं तर त्यात गाजर टाकू शकता, शिमला मिरची पण टाकू शकता. आता माझ्याकडे एवढ्या भाज्या होत्या, मी एवढ्याच टाकून घेतल्या आहेत. ह्यात फरसबी पण टाकू शकता तुम्ही. आता मस्त तेल सुटूसर आपल्याला मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यात मग आलं म्हणजे कोथिंबीर, हे टोमॅटो आणि कांदाची पेस्ट आपण केलेली आहे ती आता मस्त परतून घ्यायची आहे आपल्याला. धुरामुळं काय मला सुचतच नव्हतं बोलायचं. मस्त आता ह्यात मी हिरवी मिरची पण टाकली आता आणि मसाले सगळे आपण ॲड करून घे टाकायचे त्यात सगळेच. आता तुम्ही दही पण टाकू शकता, पण माझ्याकडे दही नव्हतं म्हणून मी नाही दही टाकलं. आता हे मसाले टाकून घेतात मी. ह्याला पण छान आपल्याला परतून घ्यायचं तेल सुटूस तर. थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे आपला मसाला पण छान असा ग्रेव्हीदार होतो पण म्हणजे खाली चिटकत पण नाही. थोडंसं पाणी टाकून परतून घ्यायचं. आता मस्त आपण इथं भाज्या स्वच्छ धुवून घेऊ. आता ह्या कट केलेला फ्लावर, वाटाणा आणि बटाटा. इथं मी पनीर पण कट करून घेतलं आहे, पावशेर पनीर घेतलं आहे इथं. आता बघू शकता आपला मसाला एकदम छान झाला आहे, एकदम तेल सुटले, एकदम छान मसाला झाला आहे. जोपर्यंत आपला मसाला तेल सुटत नाही तोपर्यंत आपला मसाला झालाच नाही असं समजायचं. आता मस्त सगळ्या भाज्या टाकून घेऊ आपण त्याच्यात, त्या पण एक दोन मिनटं चांगल्या परतून घ्यायच्या आहेत.
अशी नक्की करून बघा, खूप छान झाली ती बिर्याणी. हे ह्याच्यावर झाकून ठेवून पाच दहा मिनटं अजून आपल्याला शिजून देऊ ह्याला. आता मस्त आपलं तेल सुटूपर्यंत झाले, बघू शकता हे तर आता मस्त झाला आहे मसाला एकदम असा. थोडासा मसाला जास्त करायचा म्हणजे भाताला वाफ लागते आणि भात पण छान आपला फुलतो. शेवट पनीर टाकायचं, लगेच पनीर टाकून घ्यायचं नाही. आता मस्त आपल्या भाज्या शिजून झाल्यात. आता आपण मस्त मस्त पनीर टाकून घेतलं आहे. तर पनीर पण एक जीव करू इथं आपण. मस्त मीठ टाकून घेतलं आहे चवीप्रमाणे. आता मस्त आपण भात टाकून घेऊ. इथं तुम्ही तळलेला कांदा बी टाकू शकता, पण मी इथं कांदा काय तळलेला नाही. कोथिंबीर आणि थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे पहिल्या लेयरला. मस्त कोथिंबीर आणि इथं तूप टाकून घेतलं आहे मी. आता हातानेच टाकून घेतलं आहे मी तूप, घट्ट झालं होतं ना असं थंडीमुळं. आता वरून दुसरं एक लेयर लावायचा भाताचा आणि वर कोथिंबीर आणि तूप टाकून घ्यायचं. मस्त आपण ह्याला झाकून ठेवू. आता दहा पंधरा मिनटं दम द्यायचा आता मस्त, तोपर्यंत आपण वाट बघत बसू. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा, छान छान कमेंट करत जावा. खूप मेहनत करावं लागते हो व्हिडिओ काढायला, प्लीज बघत जावा. माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना. आता मस्त आहे आपली बिर्याणी तयार झाली. आता बघू छानपैकी. इकडं गिऱ्हाईक बघा कोण कोण बसले, हे बसले तर तनिष्का बसली. थंडी खूप सुटली होती, तनिष्काला भूक खूप लागली होती तर काकडे खाते तनिष्का. चालल्या होत्या तिच्या गप्पा मस्त, माझ्या संग मारत होती गप्पा तनिष्का. चला आता मस्त आपण बिर्याणीकडे जाऊ, कशी झाली आपली बिर्याणी बघू. बिर्याणी तर एकदम खूप सुंदर झाली होती. आवडत लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा चॅनलला. चुलीवरची मस्त अशी व्हेज बिर्याणी. छान असा व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला दाखवते पण मी ताटात काढून कशी झाली ती बी आपली बिर्याणी. मसाला पण एकदम बरोबर झाला आहे, बघू शकता इथं. आवडतं लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय बाय सगळ्यांना, ये जेवण करायला.